परळी येथील चांदापूर प्रकल्प ओव्हरफ्लो झाला असून आज शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता हा प्रकल्प ओव्हरफ्लो झाला आहे. परळीचा चांदापूर प्रकल्प हा झालेल्या मुसळधार पावसामुळे ओव्हरफ्लो झाला असून चादरी व सांडव्यावरून पाणी ओसांडून वाहत आहे. तरी नागरिकांनी, शेतकरी बांधवांनी खबरदारी घ्यावी असे देखील आवाहन प्रशासनाने केले आहे. बीड जिल्ह्यात गेल्या 2 ते 3 दिवसापासून विविध भागामध्ये मुसळधार पाऊस हजेरी लावत आहे. त्यामुळे काही प्रकल्प ओव्हरफ्लो होताना दिसून येत आहेत. त्यामुळे परळी शहरालगत असणारा चांदापूर प्रकल्प हा मुसळधार पावसामुळे ओव्हरफ्लो झाला आहे आणि ओसांडून वाहत आहे. तरी नागरिकांनी पाण्यात घुसू नये व आपली खबरदारी घ्यावी असे आवाहन प्रशासनाने केले आहे. झालेल्या मुसळधार पावसामुळे आज शनिवारी दुपारी 2 वाजता हा प्रकल्प ओव्हरफ्लो झाला.